Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. इकडे तुम्ही बघू शकता माझी स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे. स्वयंपाक चाललेली आहे, स्वयंपाक चाललेला आहे, स्वयंपाकाची तयारी म्हणजे. आणि रात्रीचे वाजलेले आहेत 7:30. विरांशला मी इकडंच आणले होते मगाशी 6:30ला, 6:15ला, जवळजवळ 6:15ला इकडे आणले. म्हटलं चला विरांशला इकडे घेऊन जावं, तसं काही अजून काम संपलेलं नव्हतं, त्याच्यामुळे मग त्याला आणले इकडे. आणि मग अशी रसिका आणि विनायक येऊन विरांशला घेऊन गेले घरी. आणि हे पहा इकडे शेवगा शेंगा उकडतीये, मीठ टाक मिठाच्या पाण्यामध्ये. मला आवडतात शेवगाच्या शेंगा. मग बघू आता वरणाला आमटीला घालूया, नाहीतर मग. आणि हे बघा, हे गिलक्याची भाजी करते घोसावळ. तर चला दोन भाकरी करते, स्वयंपाक करते आता संध्याकाळचा. आणि मिस्टरांना यायला वेळ आहे, त्यांना अजून 1-1.5 तास लागणार आहे. तोपर्यंत म्हटलं स्वयंपाक करून सासूबाईंना वाढावं. चला तर मग करते इकडे स्वयंपाक. हे बघा स्वयंपाक सगळा झालेला आहे माझा, हे बनवलं आहे. हे पहा शेवग्याचं वरण, अजून हे पहा इकडे गिलक्याची भाजी, घोसावळची भाजी आणि भाकरी बनवल्यात, भात, सासूबाईंना वाढलेले जेवण बघा दिसते का? हे बघा बसल्या सासूबाई जेवायला. आणि अजून हे काय आलेले नाही आहेत मिस्टर, तर आता सासूबाईंचं होईल जेवण, तर तोपर्यंत येतील हे. कारण का आता त्यांचं सीझन चालू झालेलं आहे, दिवाळीपर्यंत त्यांच्या मागे खूप आता काम राहणार आहे. काल पण असंच झालं, उशीर झाला यायला, आज पण आता उशीरच होणार आहे. इस्त्रीचे हे पहा, इस्त्रीचे आलेले कपडे ते ठेवते. चला आता वाट बघावी, हे आले की मग जेवावं. चला तोपर्यंत घेते विश्रांती, पायाला जरा आराम घेते. पाय उभारून उभारून दुखायला लागलेत. बघा रात्रीचे वाजलेले आहेत 8:45, 9ला 10 कमी आहेत जवळजवळ. तर आत्ता हे आलेले आहेत कामावरनं. आता मग मी म्हटलं नाही का ह्यांना आता कामाचा लोड आहे दिवाळीपर्यंत. मी त्यांची वाट बघत बसली होती, पडली होती थोडी <laughs> वाट बघून बघून.
तर चला आता हे फ्रेश होतील, मग आम्ही जेवण करूया. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज आहे बघा गुरुवार. तर सकाळचे वाजलेले 8:15. तर बघा माझं सगळं आवरलेलं आहे, झाडू पोछा, आंघोळ, देवपूजा केलेल्या आहेत. इकडे सासूबाईंची आंघोळ झाली आहे. हे बघा सगळं आवरून ठेवलेलं आहे. आज येणार आहेत गुरुजी, ते गुरुजी येणार आहेत. आज आहे द्वादशी श्राद्ध. हे पहा इकडे सासऱ्यांचा फोटो पुसून त्याला गंध लावून दिवा लावलेला आहे, उदबत्ती ठेवली, सगळं मी तयारी करून ठेवलेली आहे. फक्त गुरुजी यायचे. बघा आता इकडे दूध पण गुरुजींना वेळ नसल्यामुळे, आणि हे बघा लाईट गेली नेमकी आमच्याकडे, लाईट गेल्यामुळे काही अंधार, आणि गुरुजींना बघा वेळ नसल्यामुळे आज आम्हाला करावं लागणार आहे चटक श्राद्ध, म्हणजे हिरण्य करावं लागणार आहे. तर ह्यांचे झालेले, ह्यांच्या बाटल्या पण भरून ठेवले आहेत बघा, पाण्याच्या बाटल्या, सगळी तयारी करून ठेवायला लागते. आणि मग ह्यांना पाणी तापायचं म्हटलं की आंघोळीला अजून ह्यांची आंघोळ व्हायची मिस्टरांची, म्हणून मग मी गॅसवर पाणी तापायला ठेवलेले आहे. लाईट नसल्यामुळे त्यांची एकट्याची राहिली आंघोळ. आता चला दूध पण गरम करून ठेवते, केळी पण. हे बघा इथं कसं पाणी तापून ठेवलेलं आहे. हे बघा इकडे काय चाललं आहे माझं, वडे करणं चाललेले आहे. आणि इथे कढी झालेली आहे, त्याला फक्त फोडणीच द्यायची, तर बनवते बघा. आणि इकडे खीर पण झालेली आहे, दाखवते थांबा. पहिलं वडे काढते आणि मग खीर दाखवते. हे पहा इकडे खीर बनवलेली आहे. मला आज ह्यांच्या टिफिनमध्ये द्यावं त्यांना प्रसाद म्हणून. हे ना जेवायला यांना 2, 2:30, 3 होतातच, तोपर्यंत मी तर 12 वाजता सासऱ्यांचं पान दाखवून नैवेद्य दाखवते, पान करून. चला इकडे सोडती वडे. आता गुरुजी येतील, आलेच गुरुजी.
बाटल्या. हे पहा, ह्यांना केलेली आहे खिचडी, ह्यांना आणि मला केलेली खिचडी. आणि हे रेडी झालेले आहेत, रील्स चालू आहे त्यांचं काढणं. पोहे, सासूबाईंचं चाललंय नाश्ता. आणि झालं इकडे विधी सगळे. ते गुरुजी येऊन, गुरुजींना कसं असतं, कोणाला व्हिडिओमध्ये आवडत नसतो की आवडतं का नाही, म्हणून मी ते गुरुजींना काही घेतलं नाही. तर चला मी आता दाखव ह्यांचं टिफिन भरते ह्यांचा. हे पहा, सकाळचे वाजले 10:30. माझं सगळं आवरलेलं आहे. तर म्हणलं ह्यांना, म्हणलं मी तुम्हाला टिफिनमध्ये सगळं तेच देते, कारण का तुम्ही 2:30-3 वाजता तसं जेवायला तुम्हाला उशीर होता, 2:30-2:30 वाजता जेवता. कढी वडे खीर होते, मग कशाला भाजी करू म्हटलं, ते केलं नव्हतं. पण हे म्हणले नाही मला असला हे नको पातळ पातळ. पुन्हा मी मटकीची भाजी सुकी केली, पटदिशी कुकरमध्ये लावली. आणि पण आपली होती चिडचिड, ह्यांच्यावर आपण चिडचिड करायला पाहिजे, पण उलटं असतं ते, आपल्याच गुरगुर चालू होती यांची. चला असं आलेलं आहे बघा. आता पुन्हा पडलेली भांडी पण घासून घेतली बघा. इकडं पडलेली सगळी भांडी घासून घेतली आहेत. आता भांडी आवरते. आज काय विरांशला ना सोडायला विनायक थांबलेला आहे जावई, त्याच्यामुळे त्यांनी सोडून आलेले आहे. आता मी काय करते, फक्त मला भातच लावायचा आहे हे ठेवायला. घास ठेवायच्या वेळेस भात लागतो म्हणून आता भात टाकते, भात लावते म्हणजे. चला असं हे भांडे आवरते. आणि मला आता विरांशकडे मग कसं विरांश 1 वाजता सुटेल आज शाळा, मग मी घास ठेवून जाईन आता 12 वाजता. सगळी तयारी करून ठेवेल, फक्त येऊन पान बिन सगळं मांडून ठेवणार. आणि 12 वाजता येते, नैवेद्य दाखवून जाईन मग. चला इकडं भात बनवायचं, फक्त भात कुकरमध्ये लावते. हे बघा, हे पान मी नैवेद्य इथे दाखवलं आहे फोटोसमोर. आणि 12 वाजता ते पान घेऊन 12 वाजता इथे आमच्या पोर्चमध्ये माझ्या वडिलांचं जसं ठेवलं होतं ना तसंच इथे ठेवणार आहे गॅलरीमध्ये 12 वाजता. आत्ता वाजलेत 11, दाखवूया. आणि 12 वाजता येऊन पुन्हा तिथं तो घास ठेवणार आहे आता. मग बघा आता सासरी जाऊन आम्हा किती 28 27 28 वर्ष सहज झालेले आहेत बघा. किती वर्ष भराभर निघून जातात, फक्त आठवणी राहतात. मी मागच्या वेळेस म्हटलंच होतं, फक्त आठवणी राहतात, त्यांचे शब्द कधी कधी आठवतात काही काही बोललेलं. चला ह्या आठवणी म्हणजे ह्या आठवणी आपल्याला कायम स्वरूपात आपल्यासोबत राहणारच आहेत. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.